नमस्कार, SUKHI JEEVAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी येते, म्हणजेच बाळकृष्णांची जयंती. तर आज आपण सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर किंवा तेव्हाच आपण बाळकृष्णांची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर रात्रीच्या 12 वाजता जर तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या घरामध्ये अगदी आनंदमय वातावरण तर होणारच आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी देखील या उपायाचा खूप सारा फायदा होणार आहे. तर रात्री 12 वाजता आपण बाळकृष्णांना पाळण्यामध्ये झुलवायचं आहे, म्हणजेच पाळण्यामध्ये ठेवून आपण पाळणा वगैरे म्हणून अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा केल्यामुळे आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हा जो उपाय आहे तो अगदी उत्तम असा आहे. त्याचबरोबर ज्याही स्त्रियांना मूलबाळ नाही आहे त्यांनी देखील आजच्या दिवशी व्रतवैकल्य करून अगदी पंचोपचार पूजा करायची आहे. त्याचबरोबर रात्री 12 वाजता बाळ श्रीकृष्णांना झुल्यामध्ये टाकून झुलवायचं आहे. त्याचबरोबर लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य बाळकृष्णांना द्यायचा आहे. जरी तुम्ही उपवास केला नसेल तरी देखील तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असतील तर रात्री 12 वाजता तुम्ही हा उपाय नक्की करा. यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरातील सकारात्मकता टिकून राहण्यासाठी अगदी मनापासून ही पूजा नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा उपायासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.